सकाळचं छान वातावरण आहे आणि तुम्हाला ते इथे दिसत असेल एकदम असं मोठा असा तंबू घातलेला आहे, इथपर्यंत आहे व्हाईट कलरचा. आणि इकडे जे आहेत बऱ्याच खुर्च्या सुद्धा मांडलेल्या दिसत असतील, लाल कलरच्या वगैरे दिसतात. तर आज इथे भाजपाची सभा आहे आणि असं सांगितलं जातं की देवेंद्र फडणवीस सुद्धा येणार आहेत. कालच इथे बघा हा संपूर्ण परिसर जो आहे तो स्वच्छ करून बुलडोझरने सपाट करून घेतलाय. खूप मोठा परिसर आहे. इथून आता हे झाडांमुळे दिसत नाहीये आणि हा तंबू पण उभारलाय त्याच्यामुळे दिसत नाहीये, पण हा खूप मोठा परिसर आहे. जे सकाळी मी तुम्हाला दाखवलेलं ना की सभा होणार आहे, तर आता तुम्हाला दाखवते मी. एक वाजलेत आणि सभा सुरू झाली आहे आणि देवेंद्र फडणवीस तेही आले. बघा हे इथे सभेचं ठिकाण आहे. खूप जास्त गर्दी आहे, दिसत असेल तुम्हाला, आणि बरीच माणसं उभीच राहिलेली आहेत. तर हा पूर्ण जो आहे व्हाईट कलरचा तंबू आहे, हे इथे पूर्ण भरलेला आहे. आणि या साईडला इकडे पार्किंगसाठी जागा केली, बरेचसे फोर व्हीलरचं पार्किंग आहे इकडे. आणि सिक्युरिटी पण बघू शकत असाल इथे, कोणाला जास्त जणांना असं एंट्री नाहीये तिकडून. आणि इथे हा जो जा रिकामा जागा आहे तिथे सुद्धा गाड्या पार्क करायला जागा केली. इथे बघा ही सर्व जागा आहे ती पार्किंगसाठी केलेली आहे. खूप गाड्या इथे पार्क केलेल्या आहेत. तर आज रस्त्यावर वगैरे भरपूर जास्त गर्दी आहे. आता साधारण पावणे तीन वाजलेत आणि ना खूप जास्त पाऊस सुरू झाला. आणि हे बघा ही सभा चालू आहे. तर सगळी माणसं उठून असे खुर्च्यांवरून उठून पलीकडे गेलेत आडोशाला. सभा पण मग बहुतेक थांबली असेल, कारण घरातली लाईट पण गेली आहे, त्याच्यामुळे काय ऐकायला येत नाहीये. आणि ते बघा या साईडला पण पार्किंगमध्ये खूप गाड्या होत्या, आता एक एक गाड्या निघून गेलेत. आता पूर्ण पार्किंग सुद्धा रिकाम रिकामं झालंय. अशी एकदम पावसामुळे सगळ्यांची धावपळ झाली आहे. सगळ्या गाड्या आता बघा निघून गेल्या ऑलमोस्ट. एक गाडी I think रुतून बसली आहे, ब्लॅक कलरची ती. आता इथे ना मोठ्या मोठ्या ज्या गाड्या आहेत ना त्या येत आहेत, ते बघा निघालेत आता एक एक गाड्या. बहुतेक पावसामुळे सभा थांबलेली दिसते. आता थोड्या गाड्या आत्ताच निघून गेल्या आणि अजून थोड्या जात आहेत. तर बहुतेक सभा थांबली आहे. तर आज दुपारी पावसामुळे सभेमध्ये खूप जास्त गोंधळ झालेला, कारण पावसामुळे जो तंबू बनवलेला होता आणि त्याच्या आतमध्ये साईडने सुद्धा पाऊस पडत होता, कारण पाऊस तिरका होता त्याच्यामुळे सगळं भिजत होतं आणि सभा अशी अर्धवटच झाली. आणि पण काय करणार, काही पर्याय नाही आहे. आणि आता मी निवांत बसली आहे आणि आईला मी फरमाईश केलेली होती की बरेच दिवस मी जे धपाटे म्हणतात धपाटे खाल्लेले नव्हते, तर मी तिला म्हणलं की आजच्या दिवस प्लीज कर, कारण उद्या आता मी माझ्या सासरी चालली आहे, तर ती माझ्यासाठी धपाटे बनवते. मी तुम्हाला एक जस्ट थोडीशी छोटीशी एकदम झलक दाखवते की ती धपाटे कशी बनवते. आणि तिच्या हातचे धपाटे बऱ्याच दिवसांनी मी खायला, म्हणजे खूप दिवसांनी आता आज मला खायला भेटणार आहेत. तर तिने आज संध्याकाळी म्हणजे आत्ताचा बेत होता धपाट्यांचा, तर तिने सकाळीच तूप दही लावलेलं होतं, कारण पप्पा बाहेरचं दही खात नाहीत, तर तिने घरी दही लावलेलं आणि उसळसुद्धा केली आहे. आता तुला तुम्हाला मी थोडक्यात एक झलक दाखवते धपाट्यांची. भाजलं? गरम गरम धपाटे बघून तोंडाला पाणी सुटलं. आता मी पटकन धपाटे खायला बसणार आहे, कारण तिचं म्हणणं असं आहे की गरम गरम धपाटे बनवते मी, तर तू पटकन जेवून घे, कारण गरम गरम धपाटे खाण्यात ना खूप जास्त मजा असते. तर आता मी पटकन धपाटे खाते आणि शर्विलची मस्ती नेहमीप्रमाणे चालूच राहील. Wow yummy. आता हे बघा इथे गरमागरम धपाटे जस्ट आत्ता आईने ह्याच्यामधून तव्यामधून काढले आणि मला गरम गरम धपाटे वाढले. खूप छान असं घरच्या घरी तिने दही लावलेलं उसळ. आता हे आणि मस्त एखादा मूवी बघते आणि धपाट्यांवर ताव मारते. आणि बघा इकडे शर्विलची मस्ती, तर ही चालूच आहे त्याची मस्ती. आणि आई तिकडे अजून धपाटे बनवतीये. आज मी चालले माझ्या सासरी आणि त्याच्या आधी खूप दिवस झाले मी Fish नव्हते खाल्ले, तर म्हणलं आई म्हणाली चला Fish बनवते तुझ्यासाठी. तर इकडे आल्यानंतर खूप जास्त लाड असतात, जे गोष्टी खायला भेटत नाहीत, म्हणजे शरीर लहान आहे त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी मी करणं टाळते, बऱ्याच गोष्टी होत नाहीत करणं. आणि आता अलीकडे खूप दिवस मच्छी खाल्लेलीच नाही आहे, म्हणजे Fish अजिबातच घरी आणलेले नव्हते. तर आईने ते आता हे मी बनवलेत, आईने नाही बनवलेले, तर तिला एवढे व्यवस्थित बनवायला जमत नाहीत. सो ती बोलली तुझे तूच बनव आणि तूच खा. तर सगळ्यांसाठीच मी Fish बनवलं. तर हे बघा तुम्ही कसे बनले.
तर हे बघा, हे मी Fish बनवले तिथे मस्त Fry केलेत. आता झाकून ठेवते थोडंसं, कारण तर आता तयार झालेले आहेत आणि मला जेवायचं आहे. पण आता आमच्या घरात फरशी पुसण्यासाठी ताई आलेत, तर त्यांचं काम झाल्यानंतर मग पुन्हा जेवायला बसेन. आणि ही बघा, ही माझी बॅग आता मी भरूनसुद्धा पॅक करून ठेवले आणि आता मला जायचं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि ब्लॉग जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच नक्की सबस्क्राईब करा.